आपचे Sanjay Singh उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचलेत. राज्यसभेसाठी Sanjay Singh आपला उमेदवारी अर्ज दाखल करतात. मद्य घोटाळा प्रकरणी Sanjay Singh सध्या तुरुंगात आहेत आणि Sanjay Singh यांना अर्ज भरण्याची परवानगी कोर्टाकडनं देण्यात आली आणि तीच प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ते सध्या पोहोचलेले आहेत. राज्यसभेचा अर्ज ते दाखल करतायत. सोमेश कोलगे आपल्याला अधिक माहिती देतील. सोमेश,
ज्ञानदा, आम आदमी पार्टीकडून यावेळी राज्यसभेच्या उमेदवारी ज्या तिघांना देण्यात आली त्यामध्ये Sanjay Singh जे राज्यसभेचे खासदार होते त्यांना पुढे कंटिन्यू ठेवण्याचा निर्णय आम आदमी पक्षाने घेतला. त्यासोबत स्वाती मालीवाल आणि एन डी गुप्ता यांना राम आम आदमी पक्षाने एकूण लोक राज्यसभेचाही संधी देण्याचा निर्णय केला होता. आम आदमी पक्षाचे खासदार Sanjay Singh यांना ईडीच्या मार्फत अटक करण्यात आली आणि सध्या ते कारागृहात आहेत. पण गेल्या शुक्रवारी, गेल्या आठवड्यातील शनिवारी, शुक्रवार शनिवारच्या दरम्यान त्यांनी पीएमएलए विशेष न्यायालयात एक अर्ज दाखल केला होता की मला माझे नॉमिनेशनचे अर्ज दाखल करण्यापर्यंत राज्यसभेचे अर्ज भरण्यासाठी जामीन मंजूर करण्यात यावा आणि मी अर्ज भरून परत येईन. तर त्यानुसार आता स्पेशल पीएमएलए कोर्टाने त्यांना विशेष परवानगी दिली आणि त्यानुसार त्यांना सध्या राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची सवलत देण्यात आली आहे आणि त्यानुसार आता Sanjay Singh हे राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरतायत हे आपण पाहू शकतो. आणि नंतर परत एकदा पुन्हा त्यांना कदाचित ईडीच्या आधीच्या कोठडीमध्ये, म्हणजे जी त्यांची न्यायालयीन कोठडी सुरू होती त्यात जावं लागेल ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर. ज्ञानदा.
धन्यवाद सोमेश या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.